गोरासा कुरळ्या केसांचा रवी पंचवीसेक वर्षाचा होता. त्याची आई गोरीगोमटी गोल चेहऱ्याची होती. कपाळावर भलंमोठं कुंकू लावायची. तिचं विशेष म्हणजे अगदी टापटीप राहायची. चोपूनचापून नेसलेली साडी, तिच्या अगदी 100% मॅचिंग रंगाचा ब्लाऊज यामुळे ती ओळखीच्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या चार पंच कॉलनीत परिचयाची होती. रवीचं लग्न ठरलं. रवी मित्रमंडळी खूप होत. पुऱ्या बिल्डिंगला लायटिंग तोरणांनी सजवलं होतं. बिल्डिंगमधल्या बायकांना बांगड्या भरण्यासाठी खास कासार बोलावला होता. बिल्डिंगच्या सभोवतालच्या जागेत भलामोठा मंडप उभारला होता. जागाही छान ऐसपैस होती. बिल्डिंगमधली सारीजण घरचं कार्य असल्यासारखी वावरत होती. आदल्या रात्री हळदीचं जेवण. जेवणात दोन्ही शाकाहारी मांसाहारी बेत होते. शाकाहारी थाळीत व्हेज पुलाव, बासुंदी, पुरी तर मांसाहारी थाळीत वजडी, मटण, वडे असा सगळ्यांच्या आवडीचा बेत होता. रवीची आईही छान नटली धटली होती. यजमान यजमानांनी दोघं जोडीने पाहुण्यांना पोटभर जेवण्याचा आग्रह करत होते. त्या रात्री रवी व रवीचं मित्रमंडळी अगदी बेभान होऊन नाचलं. आखिर यार की शादी है जो या मैत्रिणी मस्त शरारा वगैरे घालून मुरडत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळी पाहुणे मंडळी, बिल्डिंगमधले रहिवाशी पहाटे लवकर आवरून मंगल कार्यालयात गेले. वधूकडच्या मंडळींची व्यवस्था कार्यालयातच केली होती. ती लोकं आदल्या दिवशी संध्याकाळी आली होती व पहाटे सगळं आवरून तयार झाली होती. 12 वाजून 5 मिनिटांनी लग्न लागलं. रवीच्या आईच्या थोडं अस्वस्थ वाटलं. तिला जरा पंख्याखाली बसवून पाणी वगैरे दिल्यावर ती सावध झाली व पुन्हा कामाला लागली. लग्नाला आलेल्या सुवासिनीच्या ओट्या भरणं, त्यांचा मानपान करणं अशी बरीचशी कामं होती. 4 एक वाजता वधूने तिच्या माहेरच्या साश्रुनयनांनी निरोप दिला व वरात घरात चालू निघाली. रवी व रेवाला मोगऱ्यांच्या फुलांनी सजलेल्या रथात बसवले होते. वाजंत्री, वरातीत नाचणारं उत्साही मित्रमंडळ यांनी वरातीला रंगत आणली. सूर्य आग ओकत होता, पण कुणाला त्याचं भान नव्हतं. थंडापीत ठराविक अंतरावर फटाके वाजवत वरात चालली होती. वरात बिल्डिंगच्या जवळ आली तसं बिल्डिंगमधील बायकांनीही मन भरून नाचून घेतलं. कुणी फुगड्याही घातल्या. रेवानं माप ओलांडलं व सासरच्या घरात प्रवेश केला. नातेवाईकांच्या आग्रहास्तव नाव घेऊन झालं. रवी व रेवा दोघांनाही रवीच्या आईने जोडीने जेवायला बसवलं. साधंच जेवण, वरण भात, मेथकूट, लिंबाची फोड, बटाट्याची भाजी रवी आणि रेवा या दोघांनाही रुचकर लागलं होतं. करवल्यांच्या आग्रहास्तव एकमेकांना घासही भरवण्यात आले. माहेर सोडून आल्यामुळे रेवाचा चेहरा अगदी उतरला होता. रवी आईच्या तिच्या केसांवरून हात फिरवला.
तिला जवळ घेतलं. तेव्हा रेवा मुसूमुसू रडू लागली. रवीची आई म्हणाली, शहाणी ना तू रेवा, मग असं मुळूमुळू रडायचं नाही. तू असं रडत राहिली की तिकडे तुझ्या आई बाबांना कसं करमणार? रवीच्या मावशी काकीसोबत रवीच्या आईने घरातलं सारं आवरलं. रेवाला रवीच्या आते बहिणीजवळ अंथरूण घालून दिलं. फार दमल्यामुळे रेवाचा लगेच डोळा लागला. साधारण 2:30 वाजले असतील. रवीच्या आईला कसंतरी होऊ लागलं. तिच्या छातीत दुखू लागलं. तिने आजूबाजूंना साद घातली. रवीचे बाबा पटकन जागे झाले. रवीला उठवलं. रवीच्या आईला खूप घाम फुटला होता. रवीने लगेच रुग्णवाहिकेला फोन लावला. रुग्णवाहिका बिल्डिंगच्या दारात उभी राहिली तसं रवी व रवीच्या बाबांनी दोघांनीही तिच्या दोन्ही खांद्यांना धरून तिला जिन्यातून खाली नेऊ लागले. एक जिना उतरला असेल, दुसरा जिना उतरत असताना रवीची आई धाडकन खाली बसली. रवी आई आई हाका मारू लागला, पण सगळं संपलं होतं. आनंदाचं वातावरण क्षणात दुःखाचं बदलून गेलं. लग्नावरून आपापल्या घरी निघालेले पाहुणे सोयरे परत रवीच्या घरी आले. जे झालं ते आक्रीत होतं. रवीची आई पंचतत्वात विलीन झाली. रवी सैरभैर झाला. धाय मोकलून रडत होता. त्याचे मित्र, आप्तस्वकीय याला धीर देत होते. एकमेकांना सांभाळा सांगत होते. रेवाचं माहेर सोडल्याचं दुःख बोथट झालं आणि कारणे सासूविराचं दुःख तिच्यापुढे आवासून उभं राहिलं. काही जणी तिला धीर देत होत्या तर काही विक्षिप्त बायका मात्र आपापसात कुसपत होत्या की आत्ता आत्तापर्यंत अगदी धडधाकट होती रवीची आई, असं अचानक काय झालं? पायगुण वगैरे म्हणतात तसं तर नाही ना? रेवाच्या कानावर हे शब्द गेले तसं तिला अगदी उन्मळून पडल्यासारखं झालं. तिचं जेवण खाणंही बंद झालं. रवीचे बाबा थोडे सावध होताच सुनेची घालमेल त्यांना जाणवली. ते अगदी रवीच्या आईप्रमाणेच रेवाच्या शेजारी जाऊन बसले आणि डोक्यावरून हात ठेवत म्हणाले, रेवा बेटा, झालं ते झालं. त्यात आपला कोणाचा काहीही दोष नव्हता. लोक 10 तोंडाने बोलणार. त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. तुझा पायगुण खरंच शुभ आहे. या घरात यापुढे तुझ्या पावलाने सगळं शुभ होणार याचा मला विश्वास आहे बाळा. त्या दिवसापासून रेवाने संसाराची धुरा तिच्या खांद्यावर घेतली. आला गेला पै पाहुणा, रवी, रवीचे वडील सगळ्यांचे मायेने करू लागली. रेवाच्या प्रेमळ वागण्याने ते घर लवकरच दुःखातून सावरलं. रेवाच्या पोटी कन्यारत्न जन्माला आलं. तिच्या हनुवटीवरही रवीच्या आईच्या हनुवटीवर जसा तीळ होता तसाच होता. रवीच्या बाबांनी नातीकडे पाहिलं.